देशाचे माजी पंतप्रधान आणि काँग्रेसचे ज्येष्ठ नेते Manmohan Singh यांचं दिल्लीतील एम्स रुग्णालयात निधन झालं. गुरुवारी म्हणजेच काल रात्री 9:45च्या सुमारास 92व्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. 33 वर्ष राज्यसभेचे सदस्य राहिलेल्या Manmohan Singh यांच्या नावावर एक अनोखा विक्रम आहे. लोकसभा निवडणूक न लढवता देशाचे 2 वेळा पंतप्रधान होण्याचा मान मिळवणारे एकमेव राजकारणी म्हणून त्यांची गणना होते. Manmohan Singh यांच्या आर्थिक सुधारणा हा भारतीय अर्थव्यवस्थेचा पाया मानला जातो. Manmohan Singh यांची भारतातीलच नव्हे तर जगातील प्रसिद्ध अर्थतज्ज्ञांमध्ये गणना होते. माजी पंतप्रधान Dr Manmohan Singh यांचे वयाच्या 92व्या वर्षी दिल्लीच्या एम्स रुग्णालयात निधन झालंय. सिंग यांना भारताचे आर्थिक उदारमतवादीकरण आणि सुधारणांचं जनक मानलं जातं. 1991मध्ये वारं वाहू लागलेल्या जागतिकीकरणात अर्थमंत्री म्हणून काम पाहताना त्यांनी भारतीय अर्थव्यवस्थेचा पाया रचला. पंतप्रधान पदाच्या कालावधीप्रमाणे त्यांनी अर्थमंत्री म्हणून जबाबदारी सांभाळताना अनेक धाडसी निर्णय घेतले. त्यांनी 1991मध्ये भारतीय अर्थव्यवस्थेला चालना देतानाच विदेशी कंपन्यांना भारताची दारे ओपन करून दिली. यामुळे आर्थिक उदारमतावादी धोरणाला पाठबळ दिलं. ज्यावेळी त्यांनी अर्थमंत्री पदाचा कारभार स्वीकारला त्यावेळी देशाच्या आर्थिक अवस्था बिकट होती. पण देशासमोरील आर्थिक आव्हानं ओळखून त्यांनी विदेशी गुंतवणुकीसाठी पोषक वातावरण निर्माण केलं. परदेशी व्यावसायिकांना भारतात गुंतवणूक करण्यास परावृत्त केलं. त्यामुळे देशाच्या अर्थव्यवस्था रुळावर येण्यास फार मोठ्या प्रमाणात मदत झाली. Manmohan Singh यांच्या पंतप्रधान पदाच्या कार्यकाळात UPA सरकारने देशात LPG धोरण अवलंबलं. त्यांनी LPG उदारीकरण, खाजगीकरण आणि जागतिकीकरण या धोरणामुळे परदेशी कंपन्यांबरोबरच खाजगी कंपन्यांना पण भारतात व्यावसायिक मुहूर्तमेढ रोवण्याची संधी मिळाली. परकीय चलनाचा साठा अवघा 5.80 अब्ज डॉलर PV Narasimha Rao यांच्या सरकारमध्ये 1991मध्ये Dr Manmohan Singh हे अर्थखातं सांभाळत होते. त्यावेळी भारताची अर्थव्यवस्था दयनीय होती. आपली खर्च भागवण्यासाठीही सोनंही गहाण ठेवावं लागलं होतं. एक वेळ अशी आली की देशात परकीय चलनाचा साठा अवघा 5.80 अब्ज डॉलर इतका शिल्लक राहिला होता. त्याद्वारे फक्त 15 दिवसांसाठीच आयात करता येण्याची सोय झाली असती. त्यानंतर दुसऱ्या देशांकडून औषधांसह इतर महत्त्वाच्या गोष्टी आपल्याला आयात करणं, खरेदी करणं शक्य झालं नसतं. त्यामुळे भारतानं आंतरराष्ट्रीय नाणेनिधी म्हणजेच IMF आणि युरोपियन देशांकडे आर्थिक मदत मागितली. पण त्यांच्याकडून आर्थिक कर्ज पाहिजे असल्यास भारतात विदेश कंपन्यांना गुंतवणुकीसाठी परवानगीही देण्यात यावी याबाबतची अट ठेवण्यात आली होती.
यासारखीच अट युरोपीय देशांकडूनही ठेवण्यात आली होती. यातच आणखी एक अट होती, ती म्हणजे परदेशी कंपन्यांना खाजगी आणि सरकारी कंपन्यांमध्ये काम करतील. 1991 ते 1996 पर्यंत भारताचे Manmohan Singh अर्थमंत्री होते. त्यांच्या काळात भारताच्या GDPची वाढ 9% झाली. 2007मध्ये भारताने ऐतिहासिक रूपात 9% GDP growth rate मिळवला होता. त्यांनी 2005मध्ये जुनी कर प्रणाली रद्द करत व्यापारी आणि उद्योजकांवर कराचा ओझ कमी करण्यासाठी सर्व्हिस टॅक्सेसची व्यवस्था सुरू केली. त्यामुळे महसुलाचं नुकसान झालं नाही. माजी पंतप्रधान Manmohan Singh यांच्या सरकारच्या काळातच देशात स्पेशल इकॉनॉमिकल झोन सुरू झालं. Manmohan Singh यांच्यासारख्या कुशल अर्थतज्ञामुळेच जागतिकीकरणाच्या तडाख्यातून भारत सही सलामत बाहेर पडला. अन्यथा आपल्या देशालाही प्रचंड मोठ्या आर्थिक संकटाला सामोरं जावं लागलं असतं. ही आहे Manmohan Singh यांच्या कारकिर्दीतली एक छोटीशी घडामोड. अशाच महत्त्वाच्या घडामोड आणि विश्लेषणासाठी Sarkarnamaला सबस्क्राईब करायला विसरू नका.